नमस्कार सर्वांना. माझं नाव भवित सुविधा Chandan todankar. मी जोशी वकील महाविद्यालयाचा द्वितीय वर्ष वाणिज्याचा विद्यार्थी. अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीमध्ये गेली तेरा वर्ष बाल सुलेखनकार तसेच आता सुलेखनकार म्हणून कार्यरत आहे. आज तुम्हा सर्वांसमोर मी आत्मविश्वास व एकाग्रता यांच्या साह्याने एकाच वेळी दोन्ही हाताने लेखन, त्याचबरोबर तोंडाने लेखन, एकाच वेळी तोंडाने आणि दोन्ही हाताने लेखन, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे रुबिक क्यूब सोडवण्याचं प्रात्यक्षिक आणि बरंच काही दाखवणार आहे. तर मी माझ्या कलेला सुरुवात करू.
इंग्लिश स्कूल बागमांडले, शाळेचं नाव, लिहत आहे तोंडाने. बघा मित्रांनो, त्याचा आत्मविश्वास. पाहायचं काय, स्थिर असणारी नजर, तोंडात धरलेला पेन, कुठंच रेषा न आखता छान केलेली तोंडामध्ये पेन धरून लिहिण्याची सुरुवात. आपल्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल बागमांडले. आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी, या संकल्पनेतून आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करत आहोत. पाहायचं काय, त्याची स्थिर असणारी नजर, पकडलेला तोंडामध्ये पेन. अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचा स्किल ट्रेनर म्हणून तो आज तुमच्यासोबत उभा आहे, जो तुम्हाला स्किल शिकवत आहे. आदरणीय नरेंद्र महाडिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा चालू असलेला गुणवत्ता विकास प्रकल्प एस एस सी दहावी बॅच एकोणीसशे नव्वद ह्या विद्यार्थ्यांमार्फत आपणासोबत एक छानसा दिलेला हा उपक्रम, जो काही आयुष्य तुमचं बदलवून टाकणार आहे. न्यू इंग्लिश स्कूल बागमांडले, नाव तोंडाने लिहिलेलं आहे. दहावी एस एस सी बॅच एकोणीसशे नव्वद, जसे समूह व्यवस्थापक किरण गुरव आहेत, त्यांनी स्थापन केलेला हा ग्रुप आणि अमर गांधी, काशीनाथ जाधव, त्याच्यानंतर विनोद खैरे, प्रकाश जा प्रकाश चाचले, दीपक जाधव, बशीर मांडलेकर, अ, अशफाक मांडलेकर ही सर्व विद्यार्थी मित्र ह्याच्यामध्ये सहभाग आहे. आणि ह्याच्यासहित अनेक विद्यार्थी आणि छानपैकी आपल्यासमोर. मित्र हो, जेव्हा तुमच्याकडे आत्मविश्वास असतो, जेव्हा तुमच्याकडे एकाग्रता असता असते, तेव्हा तुम्ही काय करू शकता त्याचं प्रात्यक्षिक आपणासमोर सादर करत आहे. अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचा सुलेखनकार आणि न्यू इंग आणि दोशी वकील कॉलेजचा द्वितीय वर्ष वाणिज्यचा विद्यार्थी एकाच वेळा तिन्ही पेनाचा वापर करून लेखन कौशल्य सादर करत आहे. बघा, एक पेन तोंडामध्ये आणि दोन हातामध्ये दोन पेन. न्यू इंग्लिश स्कूल बागमांडले त्यांनी तोंडाने लिहिलेलं आहे, दोन्ही हाताने लिहिलेलं आहे, एकाच वेळा मराठी आणि इंग्लिश दोन्ही हाताने लिहिलेलं आहे, उलटं लिहिलेलं आहे. आणि आता आदरणीय सरांचं नाव तो एकाच वेळा तीन पेनाने लिहित आहे. तर ह्याच मातीतला इथलाच विद्यार्थी रायगड जिल्हा परिषद रायगड जिल्हा परिषद शाळा बागमांडले दांडे येथून शिकून हायस्कूलचं शिक्षण येथे घेऊन आज महाराष्ट्रात शिकले आणि त्याची पुढची पिढी गोरेगाव.